नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये. मी आज तुम्हाला मटनची रेसिपी करून दाखवणार आहे. सुक्कं मटण आणि सुक मटन रस्सा ही रेसिपी करून दाखवणार आहे मी. त्यासाठी मी सव्वा किलो मटन घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून दोन तीन वेळा घेतलेलं आहे मी. त्याला आता मी एक अर्धा चमचा हळद लावते आणि दोन टेबल स्पून मीठ लावते आणि एक टेबल स्पून मी आलं लसूण पेस्ट टाकते. ही घरी बनवलेली पेस्ट आहे माझी ही. मी मसाल्यामध्ये आलं लसूण वापरलेलं आहे, त्याच्यामुळं मी ही थोडीच टाकत आहे. हे आता सर्व मटणला लावून घ्यायचे. हे संपूर्ण फोडीनं हे लागलं पाहिजे व्यवस्थित. आणि हे असं लावून मी एक अर्धा तासासाठी मी झाकून ठेवणार आहे याला. झालेलं आहे लावून, ह्याला झाकून ठेवते आता मी हे. तर मी तुम्हाला मसाल्याचं दाखवते. मी आता मसाले घेतलेले आहेत बघा. एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी ओलं खोबरं, एक तीन इंच आल्याचं तुकडं, दहा पंधरा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, दोन टोमॅटो आणि चार मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. आणि धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला मी खडा मसाल्याची पावडर धना घालून करून ठेवलेली असते घरी, ती घेतलेली आहे. हे कोरडे मसाले मी नंतर फोडणीत वापरणार आहे. आता वाटतेवेळी फक्त हे मसाले भाजून वाटून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, लोखंडी कढई आहे. कढईमध्ये मी पहिला एक पळी तेल घालून घेते. सुरुवातीला त्यामध्ये कांदा घालून घेते. कांदा थोडा तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजत असताना एक चिमूटभर मीठ टाका. मी टाकलेलं आहे, स्किप झाले. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत राहीन आणि माझे मग व्हिडिओ तुम्हाला दिसतील दिसतील सबस्क्राईब केल्यामुळं. सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. कांदा तांबूस होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. झालेला आहे तांबूस, आता काढून घेते मी.
भाजून घेतल्यामुळे त्याची चव वाढते थोडी, म्हणून सर्व मसाले भाजून घ्यायचे. तर त्यामध्ये मी टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे पण थोडे परतून घेते. त्यातलं मॉइश्चर कमी झालेलं पाहिजे टोमॅटोचं. टोमॅटो थोडा मऊ पडला की मग काढून घ्यायचं. झालेलं आहे भाजून, आता हे पण काढून घेते मी. मी वाटणामध्ये कोथिंबीर थोडीच टाकलेली आहे, कारण नंतर मी वरून जास्त टाकते. आता सुकं खोबरं भाजून घेते मी. हे सुकं खोबरं माझं थोडं किसलेलं आहे आणि थोडं तुकडं आहे, त्यामुळे मी हे सेपरेट बारीक करून नंतर मी मसाल्यामध्ये मिक्स करणार आहे. हे झालेलं आहे भाजून, काढून घेते बाजूला हे. आता ओलं खोबरं भाजून घेते मी. घरचा मसाला केलेला वापरणार आहे, त्यामुळे घरच्या मसाल्यामध्ये आमच्या भरपूर मसाले असतात, त्याच्यामुळे ह्यामध्ये भरपूर मसाले वापरण्याची काही गरज नाही. हे योग्य प्रमाण आहे आणि ही आमची कोल्हापुरी पद्धत आहे. भाजून झालेलं आहे, काढून घेते. आणि आता हे सर्व मसाले मी मिक्स करून मिक्सरला वाटून घेणार आहे गार करून. सुरुवातीला पहिलं ते खोबरं बारीक करून घेते. आता मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये एक तीन पळ्या दो एक पळी तेल ओतलेलं आहे आणि एक कांदा मीडियम आकाराचा घातलेला आहे. आणि आता ठेवलेलं लावून सगळं मटण मी आता त्यामध्ये घालून एक चार पाच शिट्ट्या कुकरच्या करून घेणार आहे. मसाला वाटेपर्यंत ते शिजतं. त्याला चांगलं आता हळद मीठ लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला मिठाची चव चांगली येते. त्यामध्ये आता शि कुकरमध्ये शिजवताना जास्त पाणी नाही घालणार त्यात, नंतर मी उतरल्यानंतर त्यात गरम पाणी घालून घेते. एक ग्लासभर सारखं आता पाणी घालून घेणार मी मटण शिजण्यापुरतं.
तर याला एक पाच शिट्ट्या काढून घेते मी. पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. मटण शिजलेलं आहे का बघ बघू शकता तुम्ही, आता दाखवते तुम्हाला. शिजलेलं आहे मटण, पण मी ह्याला आणि गरम पाणी घालून थोडं शिजवणार आहे, म्हणजे चांगली रश्श्याला चव येते. यामध्ये उकळलेलं पाणी घातलं मी. आता मसाला वाटून घेते. सुरुवातीला बारीक खोबरं करून घेते सुक्कं आणि नंतर मिक्स करते त्यात मी. बारीक केलेला आहे सगळा मसाला मिक्स करून मी दोन बॅचमध्ये वाटून घेणार. थोडंसं पाणी घालून मी वाटून घेते. तर वाटून झालेलं आहे माझं दोन्ही बॅचमध्ये मसाले हे काढून घेते मी आता. आता इकडं मटण शिजत आहे, शिजलेलंच आहे. आता मी पहिला सुक्कं करून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये एक तीन पळ्या तेल घालून घेते मी. सुरुवातीला तेल मी जास्त नाही वापरलेलं, एकच पळी घातलेलं. त्यामध्ये आता कांदा वगैरे काही घालणार नाही मी, कांदा मसाल्यामध्ये वापरलेला आहे. तर डायरेक्ट मसाला घालून घेते, घरचा मसाला आहे आमचा. तीन टेबल टेबलस्पून मसाला घातला आणि एक टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट घातलं. त्यामध्ये आता हे मसाले घालून घेते वाटलेले आणि त्यामध्ये चांगले परतून घेते मी. मसाल्याला थोडं साईडनं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. सुरुवातीला घातलेलं मसाले करपू नाही द्यायचं, लगेचच त्यात मसाला घालायचा. आता धना पावडर घालून घेते दोन टीस्पून, जिरा पावडर एक टीस्पून आणि खडा मसाला बारीक केलेला आहे तो एक टीस्पून घालते. हे मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे.
थोडंसं साईडनं तेल सुटलं की मग झालेले आहे भाजून आता हा मसाला. आता मी त्यात सुकं मटण करण्यासाठी काढून घेते. काढून घेतलेलं आहे सगळं मटण मी कढईमध्ये. त्याला आता चांगले मसाल्यामध्ये परतून घेते. सगळीकडे सारखा मसाला लागला पाहिजे. आणि आता मी त्यातला स्टॉक एक दोन चमचे दोन पळ्या घालते त्यात, म्हणजे अजून चांगली चव येते त्याला. झाकून ठेवते मी पाच मिनटं. पाच मिनटं झालेले आहेत, चांगलं शिजलेलं आहे ते. आता उतरून बाजूला ठेवते. आता रस्सा करून घेते मी. त्यासाठी मी एक तीन पळ्या तेल घालते. चार चमचे मी चार टीस्पून तिखट घातलं घरचं आणि एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट घातलं. त्यात आता हा मसाला राहिलेला घालून घेते. मसाला चांगला भाजून घेते मी. भाजलेला आहे, साईडला तेल सुटलेलं आहे त्याला. आता ही धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक टीस्पून आणि गरम मसाला एक टीस्पून. आमच्या घरच्या मसाल्यामध्ये भरपूर असतं तिखट मसाले. आता यामध्ये मी स्टॉक घालून घेते. भाजलेला आहे आता मसाला. त्यामध्ये स्टॉक घालून घेतला मी. त्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर घालून घेते. झालेला आहे आता हे मसाले शिजलेले आहेत चांगले. थोडंसं मीठ टाकते, कारण मी आठ मीठ आधी लावलेलं आहे भरपूर, त्याच्यामुळं बघूनच मीठ टाका. लागत असेल तरच टाका मीठ.
झालेलं आहे, बंद करते गॅस मी आता. बघू शकता तुम्ही कसा तर्रीदार रस्सा आणि सुक्कं मटण कसं झालं आहे झणझणीत, बघू शकता तुम्ही. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी बघायला पण विसरू नका. कमेंट करा कशी झाली आहे रेसिपी ते पण मला सांगा कमेंट करून. Thank you.